या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही रस्ते बांधणी याच्यावर तुमचा पूर्वीपासूनचा भर राहिलेला आहे, पण एक विचार पर्यावरणाच्या माध्यमातून असा समोर येतो की हिमालयाच्या सारख्या प्रदेशामध्ये जो तुलनेनं ठिसूळ प्रदेश आहे तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते बांधू नयेत.
हिमालयाच्या एका बाजूला पाकिस्तान आहे, एका बाजूला चीन आहे. लढाई झाली तर आपलं सैन्य तर जाऊ शकलं पाहिजे. दुसरं, त्या भागातल्या लोकांचा विकास करा, टुरिझम वाढवायचा असेल तर रस्ते बांधण्याशिवाय पर्याय नाही.
जी.
कठीण आहे, ठिसूळ आहे सगळं. टनेल बांधणं कठीण आहे. मी अडीच लाख कोटी रुपयाच्या मोठ्या प्रमाणात टनेल्स बांधतोय. कठीण आहे पण अशक्य नाही आहे. टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आहे, अडचणी येत असतात आणि त्यामुळे सगळ्या अरुणाचल, मेघालय, त्रिपुरा पासून तर उत्तराखंड, हिमाचल, काश्मीरपर्यंत, राजस्थान, मध्य सीमावर्ती सगळ्या ठिकाणी रस्ते बांधले, टनेल बांधले, एक्सप्रेस हायवे बांधले. मला असं वाटतं यातूनच देशाचा विकास होणार.